Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस भाजपा उमेदवारांचा पारंपरिक विधीने प्रचारारंभ. नंदुरबार नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षातर्फे आज प्रचाराची औपचारिक सुरुवात करण्यात आली. शहरातील ग्रामदैवत श्री गणपती मंदिरात नारळ चढवून आणि पूजा अर्चा करून हा प्रचारारंभ पार पडला. कार्यक्रमाला भाजपाचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते मंत्री माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसद रत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित तसेच उद्योगपती पुखराज जैन यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार अविनाश माळी यांनी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत प्रचार यात्रेला सुरुवात केली. त्यांच्यासोबत माजी नगरसेवक आनंदा माळी, लक्ष्मण माळी, चारुदत्त कळवणकर, हिरालाल चौधरी, संतोष वसईकर, अर्जुन मराठे, राजेंद्र सोनार, सुनीत सराफ, मोहन श्राफ, माणिक माळी, किसन माळी तसेच उद्योगपती नितेश अग्रवाल, धनराज गवडी, आकाश चौधरी, योगेश चौधरी, प्रकाश चौधरी, प्रकाश भोई, विकी मराठे, ईश्वर धामणे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार रॅली श्री गणपती मंदिरातून सुरू होऊन नंदुरबार शहरातील विविध भागात फिरली. शहरातील नागरिकांनी ठिकठिकाणी कार्यकर्त्यांचे स्वागत केले. अखेरीस माळीवाडा परिसरात रॅलीचा समारोप करण्यात आला. निवडणुकीचा माहोल चांगलाच रंगात आला असून भाजपाच्या या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे शहरातील राजकीय वातावरण आणखी तापले आहे. आगामी निवडणुकीत नगर परिषदेत सत्ता मिळविण्यासाठी भाजपाने पूर्ण ताकद लावण्याचे संकेत या प्रचारारंभावरून स्पष्टपणे दिसून येत आहे. कार्यकर्त्यांच्या उत्साहात लक्षणीय वाढ झाल्याचेही पाहायला मिळाले.
हे बघा, आम्ही आमच्या नेत्या आदरणीय हिनाताई गावित यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवित आहोत आणि पूर्ण नंदुरबार शहरात विकास जो रखडला आहे त्यामुळं तो विकास कसा साधता येईल त्याच्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. भयमुक्त नंदुरबार शहर कसं करता येईल, ज्याप्रमाणे व्यापारी असो, कार्यकर्ते असो, यांना ज्या पद्धतीने दहशतीच्या खाली राहावं लागतं त्या दहशतीतून मुक्त करण्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. त्याचप्रमाणे आपला जो शहर आज इतक्या वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे, मात्र का होऊ शकलं नाही, विकास का होऊ शकला नाही? जसे समाजाच्या वाडी असतील, आदरणीय गावित साहेबांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, मात्र नगरपालिका त्यांच्या ताब्यात असल्यामुळे त्यांनी एनओसी दिलेल्या नाहीत आणि त्यामुळे समाजांचे बऱ्याच छोटे मोठे सगळे समाजांचं नुकसान झालं आहे आणि नंदुरबारची जनता यांच्या कारभाराला कंटाळली असून त्यामुळेच नंदुरबारच्या जनतेच्या विश्वासावर आम्ही उभे आहोत. त्याच व्यतिरिक्त यांची जी मूळ विचारधारा आहे ती काँग्रेसची आहे, शिंदे गटा नावाला आहे. शिंदे साहेबांची विचारधारा ही हिंदुत्वाची आहे, मात्र यांच्याकडून जो अजेंडा चालवला जातो तो काँग्रेसचा अजेंडा चालवत जातो आणि त्याची परिणिती नंदुरबारच्या जनतेने लोकसभा आणि विधानसभा निवडणूक निवडणुकीमध्ये अनुभवली आहे. त्यामुळेच नंदुरबारची जनता भाजपा सोबत उभी आहे आणि नक्कीच भाजपाचे नगराध्यक्षपद आम्ही सर्व उमेदवार सगळेच जण निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
प्रस्थापन
आम्ही आजपासून प्रचाराचा नारळ वाढून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराची सुरुवात आज शहरातल्या गणपती मंदिरापासून सुरू केलेली आहे. आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि त्यासोबतच वेगवेगळ्या प्रभागांमध्ये कॉर्नर सभेचं देखील नियोजन आम्ही केलेलं आहे.
ताई, गेल्या वीस वर्षापासून असलेल्या नगराध्यक्षांच्या विरोधामध्ये नवीन उमेदवार दिला गेलेला आहे, त्यामुळं मोठं आव्हान राहील असं वाटत नाही का आपल्याला?
नंदुरबार शहरामध्ये खूप मोठी परिवर्तनाची लाट आलेली आहे. लोकांच्या मनामध्ये आहे की नंदुरबारमध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. मागील मागील वीस वर्ष नंदुरबार शहरामध्ये ज्यांची सत्ता राहिली त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास हा मागच्या वीस वर्षात केला नाही आणि त्यामुळे नंदुरबार शहरातील जनतेचं आता मनामध्ये पक्क झालेलं आहे की या वेळेला परिवर्तन घडवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं. शेवटी शहरात असेल, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, राज्यात असेल किंवा देशात असेल, जे काही परिवर्तन, जे काही विकास या ठिकाणी घडतोय तो भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून घडताना आपण बघतोय. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात देशात आणि राज्यात खूप मोठं विकासाचं काम सध्या सुरू झालेलं आहे. नंदुरबार विधानसभेमध्ये गावित साहेबांच्या नेतृत्वात मागच्या अनेक वर्षांपासून विकास कामं होत आलेली आहेत, परंतु शहरामध्ये विरोधकांची सत्ता असल्यामुळे शहरातला विकास कुठेतरी थांबलेला होता आणि आज त्या विकासाला चालना देण्यासाठी लोक भारतीय जनता पार्टीच्या आमच्या उमेदवारांना विजयी करतील असा आत्मविश्वास आमचा आहे.
शिंदे गटाला भेटी होती याच्यासाठी.